की आपण सॉक्स लावून ठेवायचा आदल्या रात्री काहीतरी खिडकीत का काहीतरी, आणि नेक्स्ट डे मॉर्निंग त्याच्यात गिफ्ट असणार कट टू.
हो. असणार. हो.
हे किती भारी आहे असं वाटायचं. आणि लहान
Merry Christmas, we wish you merry Christmas, we wish you merry Christmas.
Merry Christmas. Hi, hello, welcome. Me Tejal Chaukekar Khot. Time महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यांना wish you the merry Christmas. आता ख्रिसमस सुरू झालेला आहे आणि सगळेच उत्साहात आनंदात आहेत, कारण या सणाला आपल्याला खूप छान अशी पार्टी करायला मिळते. आणि ह्याच निमित्ताने मी आज आलेली आहे tula shikvin changlach dhada या मालिकेच्या सेटवर. आणि अर्थातच माझ्यासोबत तुम्हा आम्हा सगळ्यांचीच लाडकी जोडी म्हणजेच अक्षरा अधिपतीची जोडी आहे. तर आपण त्यांच्याशी खास गप्पा मारूया आणि त्यांचा ख्रिसमस सण कसा असतो हे जाणून घेऊया. सो आता माझ्यासोबत आहेत अक्षरा आणि अधिपती म्हणजेच शिवानी आणि ऋषिकेश. तुम्हा दोघांचंही टाईम
नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
कसे आहात दोघं?
मस्त.
Fresh?
Yes, how are you?
Yes, I am fine, <laughs> always fine. आणि ख्रिसमस सुरू झाला आहे, नाताळ सण आहे, सो सगळीकडे माहोल आहे पार्टीजचा.
हं.
सो तुम्ही दोघं अक्षरा म्हणजे अक्षरा की व्यतिरिक्त म्हणजे शिवानी आणि ऋषिकेश कसं सेलिब्रेट करतात ख्रिसमस?
अं, ख्रिसमस कसा सेलिब्रेट करतो? खरं तर ह्या वर्षी मी शूटच करत असणार आहे. पण अ, मला माझ्या फॅमिलीबरोबर वेळ घालवायला खूप आवडतो आणि अ, ह्या वर्षी कदाचित फॅमिली आणि माझी ही फॅमिली असे आम्ही सगळे एकत्रच अ, ख्रिसमस सेलिब्रेट करू अ, असं दिसतंय. पण मला मोस्टली वर्किंग ख्रिसमस आवडतो हॉनेस्टली आणि कधी-कधी शूटमुळे घरच्यांना वेळ देता येत नाही. सो त्यांच्याबरोबर सेलिब्रेट करायला आवडतं.
ख्रिसमस कसा सेलिब्रेट करायला आवडेल पेक्षा माझ्याकडे ख्रिसमस कसा असायचा नेहमी ते सांगायला आवडेल. कारण आमच्याकडे दिवाळी साजरी केली जायची, पण माझी आई सिव्हिल हॉस्पिटल सांगलीमध्ये स्टाफ नर्स होती, तर तिच्या ज्या बाकीच्या स्टाफ नर्स होत्या तिच्या वॉर्डमधल्या, त्यातल्या बऱ्याच ख्रिश्चन असायच्या. सो ते लोक आम्हाला त्यांचा फराळ पाठवायचे ख्रिसमसला. ते एक मला आठवते टिपिकल त्यांचं असायचं, ते गोल डोनट्स असे असायचे, मध्ये होल असतं त्याला, तसं मेदूवड्यासारखे दिसणारे डोनट्स असायचे गोड, आणि प्लम केक्स, आणि ते काय आपले जसं दिवाळीला चकल्या बिकल्या करतो तेही ते पदार्थ केलेले असायचे त्यांनी. पण ते अप्रूप वाटायचं तेव्हा. आमच्या घरून त्यांना दिवाळीला जायचं, त्यांच्या घरून आम्हाला ख्रिसमसला यायचं. सो आणि एकूणच एक थंडी आणि तो ख्रिसमस, त्यानंतर येणारा थर्टी फर्स्ट, आणि तो माहोल एकदम छान उत्साही, एनर्जेटिक, आणि कुठेतरी फिरायला जायला, ट्रिपला जायला छान असा असं वातावरण असतं, हवेत छान गारवा असतो, त्यामुळे मला हा सीझन खूप आवडतो. <laughs>
ख्रिसमसला कधी घरी केक वगैरे बनवण्याचा प्रयत्न केला कधी? ट्राय केला चॉकलेट केक असं?
<chuckles> मला नाही, केकचा प्रयत्न हॉनेस्टली केलेला नाहीये मी. पण मी मला पास्ता खूप आवडतो खायला पण आणि बनवायला पण. आणि मला दरवेळी अ, गेले दोन तीन वर्षच म्हणजे ख्रिसमसला काहीतरी स्वतः बनवावं आणि खावं अशी मला सवय लागली आहे. सो मी अ, गेल्या वेळी पास्ता ट्राय केला होता.
पण यावेळी तू आयडिया चांगली दिली आहेस, so maybe I will try something.
अ, <laughs> हो, नक्की.
चांगलं आहे म्हणजे आम्हाला मिळेल.
सेटवर सुद्धा सगळ्यांना टेस्ट करण्यासाठी. तुम्ही अशी कल्पना केली आहे का कधी, म्हणजे ख्रिसमसला ते म्हटलं जातं की घरात बाहेर असा सॉक्स लावला की सांता येणार आणि मग आपल्याला ते त्यामध्ये चॉकलेट टाकणार वगैरे, काही असं गिफ्ट, असं कधी किस्सा घडलाय का?
हा, किस्सा घडला नाही, पण काय शाळेत असताना माझा एक मित्र होता, तो आम्हाला हे सगळं सांगायचं, त्याच्याकडून आम्हाला हे कळालं सगळं. आणि ते जाम फॅसिनेटिंग वाटायचं तेव्हा ती आयडिया लहान असताना की आपण सॉक्स लावून ठेवायचं आदल्या रात्री काहीतरी खिडकीत का काहीतरी, आणि नेक्स्ट डे मॉर्निंग त्याच्यात गिफ्ट असणार कट टू.
हो, हो. असणार. हो.
हे किती भारी आहे असं वाटायचं. आणि लहानपणी ते पटायचं सगळं.
हो.
तर तो करायचा म्हणून आम्हीही करायचो. आम्ही काही कुणाला न सांगता आमचं आम्ही ते लावून ठेवायचो, पण आमच्या सॉक्स मध्ये काही कधी गिफ्ट नाही. ते त्याचे आई बाबा वगैरे अर्थात ते आणून ठेवत असणार छान. पण हा, ही आठवण आहे त्या सॉक्सची.
तुझी काही अशी स्पेशल आठवण आहे का ख्रिसमसची? म्हणजे असं कधी किंवा तो बुड्ढा बनवतात, बुड्ढा बाबा दाढीवाला, तो येऊन जाणार, सांता क्लॉज, असं कधी काही केलंय?
हा, सांता क्लॉज.
ऑनेस्टली नाही, कारण अ, म्हणजे हा आपल्या कल्चरचा भाग नसल्यामुळे ते ऑर्गॅनिकली आमच्या घरी कधी असं घडलं नाही.
हा
पण अ, christmas म्हटलं की कॅम्प एरियामध्ये, मी पुण्याची आहे, तर कॅम्प एरियामध्ये खूप सगळं छान सजवलेलं असतं थर्टी फर्स्टला, किंवा मी फर्ग्युसन कॉलेजला होते तर आमच्या इथे कॉलेजमध्ये पण खूप छान डेकोरेशन्स केलेले असतात.
हा
कधी कधी फर्ग्युसन कॉलेजमध्ये किमया नावाचा एक एरिया आहे जिकडे तो हॅपनिंग एरिया आहे, तिथे खूप कार्यक्रम वगैरे असतात. सो कधी कधी तसे इव्हेंट्स असायचे आणि मग मित्रमैत्रिणींबरोबर जायचं फिरायला, कॅम्प एरियामध्ये रात्री उशिरापर्यंत वॉक करायचं, आईस्क्रीम खायचं, केक खायचा, पेस्ट्री खायची, असं अशी ट्रॅडिशन म्हणू शकते मी त्याला. असं मी डेफिनेटली केलेलं आहे. पण अ, मला असं वाटतं ऋषी, यावर्षी तू रुहीसाठी हे करू शकतोस की तू तिलाही सवय लावू शकतोस की सॉक्स लावायचा बाहेर आणि मग त्यामध्ये आत <laughs> गिफ्ट असेल.
हो, न- नक्कीच.
राईट
म्हणजे सेटवर तर मालिकेत तर christmas शूट दाखवली जाणार नाही, अधिपतीच्या घरी तर दाखवणारच नाही ऑब्व्हियसली. पण सेटवर काय तुमचा सिक्रेट सांता वगैरे असं कधी आहे का? आणि जर असेल तर समज तुला अधिपतीला काय, अधिपती म्हणून काय गिफ्ट द्यावंसं वाटेल आणि तुला अक्षराला म्हणून काय गिफ्ट द्यायचं वाटेल? जर सिक्रेट सांता हम्म.
अधिपतीला म्हणजे अधिपतीला कॅरेक्टरला काय गिफ्ट द्यावं असं वाटतंय?
हा कॅरेक्टर, तू जर सिक्रेट सांता असशील त्याच्यासाठी.
बरं, मी त्याला डिक्शनरी देईन, कारण अ, अक्षरा त्याला शिकवते आहे आणि तिची खूप मनापासून इच्छा आहे की अधिपतीने शिकावं, कारण तो खूप हुशार आहे असं तिला अ, वाटतं की अरे ह्यानी तर शिक्षण घेतलं पाहिजे. सो मी त्याला डिक्शनरी देईन.
राईट. आणि अधिपती अक्षराला काय गिफ्ट देऊ शकतो तर तो तिला पुन्हा एकदा शाळेचं जॉईनिंग लेटर देऊ शकतो.
हा.
त्याच्यापेक्षा जास्ती प्रिय गोष्ट अक्षरासाठी काही नाही आहे आयुष्यात, हे त्याला चांगलंच कळलेलं आहे आणि तिला खूप आनंद होईल पुन्हा एकदा शिक्षिका म्हणून रुजू झाली तर.
येस, नक्कीच.
येस.
christmas नंतर लगेचच आपलं नवीन वर्षात पदार्पण होणार आहे. दोन हजार तेवीस आपलं आता आपल्याला बाय बाय करायचं आहे. तर दोन हजार तेवीस मधली अशी कोणती गोष्ट आहे की जी पुन्हा घडू नये आयुष्यात असं वाटतं?
अ, अशी कुठलीच गोष्ट नाहीये, कारण मला वाटतं प्रत्येक गोष्ट अ, काही ना काही कारणासाठी घडते. अ, प्रत्येक व्यक्ती जी आपल्या आयुष्यात येते ती काही ना काही कारणासाठी येत असते आणि त्यामुळे जर काही चूक झाली असेल तर ती पुढच्या वर्षी सुधारायची. आणि उलट मी तर म्हणेन की अ, बरंच आहे उलट जेव्हा चुका होतात किंवा काहीतरी तुमच्याबरोबर अ, धडा शिकवणारं घडतं किंवा वाईट घडतं, कारण त्यातून तुम्ही शिकता. त्यामुळे नो रिग्रेट्स. <laughs> मला अम, <laughs> मला आनंद आहे. या, अ, हे वर्ष जसं गेलं अ, त्या वर्षाप्रती माझ्या मनात आनंद आणि प्रेमाचा आहे.
राईट राईट ती म्हणाली ते करेक्ट आहे. आणि मी असं म्हणेन की आता त्या निगेटिव्हिटीत नको जावे की काय परत घडू नये वगैरे. त्यापेक्षा मी असं सांगेन की काय छान घडलंय. तर ह्या वर्षी मला ही सिरियल मिळाली, हा रोल मिळाला आणि त्यानिमित्तानं ह्या सगळ्या मस्त टीम बरोबर जॉईन होता आलं आणि झीची ही मालिका करताना पहिल्यांदा आयुष्यात नायकाचा रोल करता आला. सो ही गोष्ट खूप छान घडली आहे दोन हजार तेवीसनी मला माझ्या आयुष्यात दिली. मला मुलगी झाली, रुही झाली आम्हाला.
खास वर्ष असणार आहे तुझ्यासाठी.
हा अर्थात अर्थात आणि मला माझी खूप मनापासून इच्छा होती की मला मुलगीच व्हावी आणि ती झाली. सो अशा छान आनंदाच्या गोष्टी मला दोन हजार तेवीसनी दिल्यात. सो thank you म्हणेन मी दोन हजार तेवीसला.
आपली पॉझिटिव्हिटी असते, आपण ज्या ठिकाणी काम करतो तिथे पॉझिटिव्हिटी असणं खूप महत्वाचं असतं. आणि आता दोन हजार चोवीस एक नवीन संकल्पना काय आहे?
तीन संकल्प दोन हजार चोवीस साठी. अम, तू म्हटलीस तसं पॉझिटिव्हिटी कायम ठेवणे आणि अ, मला माझ्या घरच्यांना जास्त वेळ द्यायचा आहे. सो या नवीन वर्षामध्ये मी काम आणि घरच्यांसाठी वेळ काढणे या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स साधायचा प्रयत्न करेन.
राईट राईट आणि मी दोन हजार चोवीस मध्ये मी हेच, कारण मला ना वाचायला फार वेळ मिळत नाही, वाचनासाठी फार वेळ मिळत नाही, जेव्हा की मला खूप आवडतं. बरीच पुस्तकं वाचायची पेंडिंग आहेत, ती आणून ठेवलीत मी नुसतीच आणि त्यांना हात लावणं झालं नाही या वर्षात. तर मी असं करेन की काहीतरी, आता एवढे बिझी शेड्यूल तर आहे आमचं, पण त्याच्यातून निदान अर्धा पाऊण तास ही काढते वेळ वाचायला, तसं मी पण काढायला शिकेन जरा.
नक्कीच, प्लीज. सो christmas आहे तो आपण एक christmas ट्री डेकोरेशन करूया, म्हणजे तो असा सण पूर्ण झाल्यासारखा होईल.
राईट.
येस.
कधी स्कूलमध्ये केलंय का असं सगळं, म्हणजे decoration?
Actually last year मी घरी christmas ट्री, मोठी christmas ट्री आणलेली आहे आणि त्याचं असं मी डेकोरेशन पण केलं होतं छान.
हा. ओ हो हो.
सो आता अक्षरा आणि अधिपती दोघंही मिळून ट्री डेकोरेट करताय, तर आपण मॅमला दाखवायलाच पाहिजे ना तुम्ही डेकोरेट करताय ट्री.
कोणाला?
<laughs> आई साहेबांना.
आमच्या आई साहेबांना?
हो की
हा हा दाखव ना. त्या म्हणणार कशाला पाहिजेत असली थेर, काहीतरी तुम्ही इंग्रजांच्या काहीतरी गोष्टी कशाला काहीतरी हे करता वगैरे म्हणतात.
<laughs> ते मेरी क्रिसमसचं गाणं पण बोल ना.
ओ हो, गाणं तू बोल
हा, तुला येतं का ग? ते मला गा कुठलं गाणं असतं, कुठलं गाणं असतं,
आणि मग <laughs> आम्ही टाळ्या वाजवतो.
मेरी क्रिसमस
कुठलं असतं ग, सांग तरी.
सांग ना, कुठलं असतं सांग तरी.
wish you the merry Christmas, I think so असं मला
म्हण तरी, म्हणजे थोडं
आणि त्याची काय
नाही येत.
म्हण तरी, म्हणजे आम्हाला कळेल.
चाल असते?
नाही.
काय काय अगं चाल तरी सांग.
We wish you Merry Christmas, we wish you Merry
The merry Christmas.
दा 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 दा.
Christmas, we wish you Merry Christmas.
Yes, thank you so much. तुम्ही छान अशी प्री डेकोरेशन पण केलेलं आहे. आपला अर्थात खऱ्या अर्थाने आज दिवस साजरा झालेला आहे आजचा.
Yes,
so तुम्हा दोघांनाही खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात, माझ्याशी गप्पा मारलात, प्री डेकोरेशन केलं. So thank you so much.
thank you.
Thank you, तुम्हाला पण thank you.